Welcome to Upskill Academy. या लेक्चरमध्ये आपण बोट आणि स्ट्रीमची ट्रिक बघणार आहोत. हा क्वेश्चन वर्धा पोलीसला विचारलेला आहे. एक माणूस अपस्ट्रीम दहा किलोमीटर प्रति तास आणि डाऊनस्ट्रीमला अठरा किलोमीटर प्रति तास या वेगाने प्रवास करू शकतो, तर त्या माणसाचा संथ पाण्यातील वेग शोधायचा आहे. बघा, तर संथ पाण्यातील जर वेग काढायचा असेल, संथ पाण्यातील वेग तर कसा काढायचा, तर डाऊनस्ट्रीमची स्पीड प्लस अपस्ट्रीमची स्पीड कराय ॲड करायची आणि त्याला दोननं डिव्हाइड करायचं. मग आता डाऊनस्ट्रीमची स्पीड किती आहे बघा, अठरा किलोमीटर प्रति तास. अपस्ट्रीमची स्पीड किती आहे, दहा किलोमीटर प्रति तास आणि त्याला दोननं डिव्हाइड करा. मग अठरा आणि दहा किती झाले, अठ्ठावीस. अठ्ठावीस भागिले दोन म्हणजेच किती येईल, चौदा किलोमीटर पर आवर. म्हणजेच संथ पाण्यातील वेग किती आला, चौदा किलोमीटर पर आवर. जर पाण्या प्रवाहाचा वेग काढायचा असेल, प्रवाहाचा दुसरा क्वेश्चन विचारला जातो प्रवाहाचा वेग. तर प्रवाहाचा वेग काढायचा असताना काय करायचं, डाऊनस्ट्रीमची स्पीड मायनस अपस्ट्रीमची स्पीड डिव्हायडेड बाय टू. संथ पाण्यातील वेग काढायचा असेल तर बेरीज करायची आणि प्रवाहाचा वेग काढायचा असेल तर मायनस करायचं. नेक्स्ट क्वेश्चन आहे अकोला पोलीसला विचारलेला. एक नावाडा नावाडी त्याची नाव नदीच्या प्रवाहाच्या दिशेने म्हणजे डाऊनस्ट्रीम दोन तासात अठरा किलोमीटर जातो. आपल्याला स्पीड काढून घ्यावं लागेल. स्पीड म्हणजे वेग. मग वेग कसा काढणार, तर अंतर डिव्हायडेड बाय वेळ, अंतर डिव्हायडेड बाय वेळ. अंतर किती आहे, अठरा किलोमीटर. वेळ किती लागायला आहे, दोन तास. म्हणजे स्पीड किती आली, नऊ किलोमीटर पर आवर. ही कोणती स्पीड आहे, तर डाऊनस्ट्रीमची स्पीड आहे. आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशेने म्हणजे अपस्ट्रीम, किती किलोमीटर चाललंय, दहा किलोमीटर. किती तासात, दोन तासात. म्हणजेच वेग किती आला, पाच किलोमीटर पर आवर. ही कोणती स्पीड आली, अपस्ट्रीमची स्पीड आली. तर क्वेश्चनमध्ये काय विचारले तुम्हाला, प्रवाहाचा वेग. आताच सांगितलं होतं आपण, प्रवाहाचा वेग कसा काढतो मग, तर डाऊनस्ट्रीमची स्पीड मायनस अपस्ट्रीमची स्पीड डिवायडेड बाय टू. मग डाऊनस्ट्रीमची स्पीड आहे नऊ, अपस्ट्रीमची स्पीड आहे पाच डिवायडेड बाय टू. नऊ मधून पाच गेले, किती उरले, चार. चार भागिले दोन म्हणजेच किती आली, दोन किलोमीटर पर आवर. धन्यवाद.